Four, three, two, and one. Happy New Year! दोन हजार सव्वीस या धमाकेदार वर्षाचं स्वागत रोटरी क्लब ऑफ कुडाळ मध्ये एक धमाकेदार कार्यक्रम. नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक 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 शुभेच्छा. जरा जोरदार टाळ्यांचा कडकडाट आपण सगळ्यांनी मिळून करूया. आणि पहिला पहिला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, बोला देव कुडाळेश्वराचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. नमः पार्वतीपते हर हर.
समद्या गावाला झाली या माझ्या लग्नाची घाई, कधी म्हणणार तू राणी माझ्या लेकराची आई.
समद्या गावाला झाली या माझ्या लग्नाची घाई, कधी होणार तू राणी माझ्या लेकराची आई. आता करंट झालो या,
आता आता
आता करंट झालो.